कोथळी येथे सर्पमित्र सचिन सुरपुसे यांना एक नाग दिसला होता. सुरुवातीला त्यांनी दुर्लक्ष केले, पण त्यांना लक्षात आले की नागाला दिसत नव्हते, ज्यामुळे त्याची हालचाल खूपच मंदावली होती. नागाची ही अवस्था पाहून त्यांनी त्याला सावधगिरीने पकडून घरी आणले. एका आठवड्यापेक्षा जास्त काळ त्यांनी त्याची काळजी घेतली, तरीही त्याच्या प्रकृतीत काही सुधारणा झाली नाही.
औषध चालू आहे.
नागाला कोणते आणि कसे उपचार द्यावे हे त्यांना कळत नव्हते. त्यानंतर त्यांनी गावातील काही गावकऱ्यांच्या सल्ल्याने डॉक्टर अनिरुद्ध माने यांच्याशी संपर्क साधला. डॉक्टर माने यांनी लगेच नागाची लक्षणे विचारली आणि पातळ होमिओपॅथिक औषध दिले. सर्पमित्र सचिन सुरपुसे यांनी नागाला हे होमिओपॅथिक औषध थेंब थेंब दिले आणि त्याचा त्वरित चांगला परिणाम दिसून आला. नागाला दृष्टी परत मिळाली आणि तो पुन्हा खूप कार्यक्षम झाला. त्यानंतर सचिन सुरपुसे यांनी गावकऱ्यांच्या मदतीने नागाला सुरक्षितपणे त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडून दिले. या कामात गावातील नागरिक अबू अंकलगे, डॉक्टर निखिल पाटील, बली चौगुले सर्व राहणार कोथळी आणि शाहू काळे राहणार टाकवडे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्याबद्दल गोपाल पशु होमिओपॅथिक क्लिनिक इचलकरंजीतर्फे सर्वांचे मनपूर्वक आभार.